नमस्कार रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत भारा तांबे यांच्या जीवनकार्याविषयी आज आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत अर्वाचीन मराठी कवींमधील मा एक मान्यताप्राप्त कवी ते ग्वाल्हेर संस्थानांचे राजकवी होते हिंदी काव्य जन्म आणि गझल यांच्याशी झालेला परिचय तसेच वैदिक परंपरेचे शास्त्रशुद्ध शिक्षण असे संस्कार घेऊन तांबे यांनी मराठी कवितेत विशुद्ध आनंदवादाची मळवाट रुंद केली राजकवी भास्कर रामचंद्र तांबे यांची समग्र कविता या ग्रंथात त्यांची कविता एकोणावीसशे पस्तीसमध्ये प्रकाशित झाली आहे या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत भारा तांबे यांना आधुनिक मराठीतील गीतकाव्याचे प्रवर्तक मानण्यात येते विद्यार्थी मित्रांनो भारत आंबे यांच्या काही प्रसिद्ध कविता आपण बघूया त्यात होत्या अजूनही लागलेची दार कशी काळ नागिनी कळा ज्या लागल्या जीवा घट तिचा रिकामा जन पळभर म्हणतील हाय हाय तिनी सांजा सके मिळाल्या तुझ्या गळा माझ्या गळा हे दूध तुझ्या त्या नववधू प्रिया मी पावरते मधुमागची माझ्या रे हिंद बांधवा थांब अशा काही त्यांच्या प्रसिद्ध कविता आहेत विद्यार्थी मित्रांनो भारत तांबे यांच्याविषयी काही पुस्तके पण होती ती बघूयात कविवर्य भारत तांबे एक चिकित्सक अभ्यास याचं लेखन केलेलं आहे डॉक्टर सौ आशा सावदेकर निवडक भारत तांबे यांचं लेखन केलेलं आहे वामन देशपांडे तांबे एक अयनन याचं लेखन केलेलं आहे रा अकालेल काव्यास विशेष अनुकूल नसणाऱ्या व्यवसायातही तांब्यांचा काव्य लेखनाचा छंद कायम राहिला इंग्रजी स्वच्छतावादी संप्रदायाचे कवी टेनिनस ब्राउनिंग हे पुढील कवी जयदेव हा संस्कृत कवी तसेच रवींद्रनाथ टागोर यांच्या काव्याचे संस्कार त्यांच्यावर वेळोवेळी होत गेले परंतु त्यांच्या कवितेचे मुख्य स्वरूपच गीतांचे भावगीतांचे राहिले ब्राउनिकच्या नाट्यात्मक एक भाषांताप्रमाणे त्यांनी मराठीमध्ये प्राचुर्याने नाट्यगीते लिहिली कवी भारा तांबे हे मराठी काव्यसृष्टीमध्ये फुललेले व रसिकतेला आपल्या हजारो नव कमल होते। अथांग अशा खोल कल्पक शब्दरचनांच्या श्रुखलामध्ये बांधण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या कवितेतून केला मृत्यू म्हणजे परमेश्वर भेटीचे एक माध्यम असल्याचे त्यांनी मानले होते आजचा दिवस हा आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असे समजून स्वतःचा आणि इतरांचा प्रवास सुखकर कसा होईल यासाठी प्रयत्न करावा असे त्यांनी नेहमी सुचविले त्यांच्या गीत पद्धतीची छाप रवी किरण मंडळातील कवी बोरकर कुसुमाग्रज आदी पुढील कवींवरही पडली केशव सुतादी अर्वाचीन कवितेच्या प्रणेत्यांहून स्वतंत्र राहूनच तांबे यांनी आपली स्वचंतवादी कविता लिहिली संदेश देण्याचा अभिनिवेश त्यांनी बाळगला नाही स्वतःचे प्रेम सं तृप्त जीवन आणि इतरांच्या प्रेमाबद्दलची आस्था यातून त्यांची बहुतेक नाट्यगीते परमेश्वरावर त्यांची दृढ श्रद्धा होती त्यातून काही अनुभवाची कविता त्यांच्याकडून लिहिली गेली परंतु तोम यांनी माजवले नाही सुनीत रचनामध्ये केशवसुतांना त्यांनी साथ दिली तथापि त्यामध्ये त्यांचे मन विशेष रमले नाही एक सौंदर्यवादी आणि स्वतंत्र प्रतिभेचा कवी म्हणून त्यांचे अर्वाचीन कवीमधील स्थान फार आहे त्यांनी रूढ केलेला गीत संप्रदाय हा तांबे संप्रदाय म्हणूनही ओळखला जातो विद्यार्थी मित्रांनो आता आपण जाणून घेऊया तांबे यांना कोणकोणते पुरस्कार दिले गेले कवी भारा तांबे यांच्या नावाने उत्तम पुस्तकांना अनेक जणांनी पुरस्कार ठेवले आहेत त्यापैकी काही पुरस्कार मध्य प्रदेश सरकारच्या मराठी साहित्य अकादमीचा सा भास्कर रामचंद्र पुरस्कार एक श्रीनिवास हवालदार यांना ग्रेसच्या कविता धुक्यातून प्रकाशाकडे या पुस्तकाबद्दल उस्मानाबादचे ज्येष्ठ कवी आणि चित्रकार राजेंद्र अत्रे यांना त्यांच्या वाडमय क्षेत्रातील विशेष कवीवरे भारा तांबे हा महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे विशेष ग्रंथकार पुरस्कार दिला गेला आबा गोविंद महाजन यांना मसापचा भारा तांबे पुरस्कार दोन हजार सात दोन हजार आठ या वर्षी दिला गेला सायमन मार्टिन यांना मसापचा भारत आंबे पुरस्कार दोन हजार सोळा सतरा या वर्षी दिला गेला विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत भारा यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला तर आता आपण इथेच थांबूया तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी धन्यवाद